वसंत पंचमी हा हिंदू धर्मातील अत्यंत शुभ आणि ज्ञान, कला, विद्या, संगीत आणि नवचैतन्याचा सण आहे. या दिवशी देवी सरस्वती यांची विशेष पूजा केली जाते. हा दिवस वसंत ऋतूच्या प्रारंभाचे प्रतीक मानला जातो. तर आता वसंत पंचमीचे महत्त्व आपण बघूया. ज्ञान व विद्या प्राप्ती. देवी सरस्वती म्हणजे विद्या, बुद्धी, वाणी आणि संगीताची अधिष्ठात्री देवता. या दिवशी केलेली पूजा अभ्यास, परीक्षा, कला, करिअरसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. नवीन सुरुवात करण्याचा दिवस. नवीन शिक्षण, पुस्तक वाचन, संगीत, नृत्य शिकणे, व्यवसायाची सुरुवात, वाहन व घरगुती वस्तू खरेदीसाठी हा दिवस शुभ मानला जातो. वसंत ऋतूचा आरंभ. निसर्गात नवचैतन्य, फुलांचा बहर, सकारात्मक ऊर्जा वाढते. मन, शरीर, आत्मा ताजेतवाने होतो. आध्यात्मिक आणि मानसिक शुद्धी, विचारशुद्धी, एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यासाठी हा दिवस श्रेष्ठ मानला जातो. तर वसंत पंचमीला काय करावे? सरस्वती देवीची पूजा करावी. पिवळ्या रंगाचे वस्त्रधान वस्त्र परिधान करावे. सरस्वती देवीची मूर्ती, फोटो ठेवावी. पिवळी फुले, हळद, केशर, पिवळे गोड बेसन लाडू, केसर भात अर्पण करावा. ओम एम सरस्वते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. अभ्यास व लेखनाची सुरुवात. नवीन वही, पुस्तक, पेन यांची पूजा करावी. लहान मुलांसाठी विद्यारंभ करणे अत्यंत शुभ मानले जाते. ध्यान आणि साधना. तुम्ही ध्यानावर विशेष लक्ष देता, म्हणून दहा ते पंधरा मिनिटे शांत ध्यान करा. मौनात बसून एम बीजमंत्राचा एकाग्रता करा. स्मरणशक्ती, अंतर्बुद्धी वाढीसाठी उत्तम. पिवळे अन्न सेवन करायचे. केशर भात, बेसनाचे पदार्थ, पिवळ्या भाज्या हे समृद्ध आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. तर दान आणि सेवामध्ये मुलांना पुस्तके, पेन, वह्या दान करायची. विद्या शिक्षणासाठी दान केल्यास विशेष पुण्य मिळते. श्री स्वामी समर्थ.